गाईस, तुम्ही मंदिर बघू शकता. गाईस, बघू शकता कार्तिक कसा पोरे इथं पायथ्याशी आलोय. Hi guys, welcome back to my channel Rachit Vayle vlog मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉग मध्ये आ- आज आम्ही चाललो कारल्याला. तर आता इकडे बघू शकता तुम्ही, स- बघा. आता आ- आपण आम्ही जातो ना, तुम्हाला भेटतो. चला गाईस, तर आता आम्ही ट्रॉफिक मध्ये बसलोय. गाईस, तर आता टोल पास केलाय, आता आपण पोहोचू तिकडं. तर चला, तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो डायरेक्ट कमानीच्या जवळ. तर आपण पोच पोचायला आलोय.
वसंती माझे नाव वसंती बोलल्यावर तिकडे येऊन.
आणि रील्स वगैरे तुम्हाला दिसतीलच, कार्तिक वगैरे बघू शकता कार्तिक.
बाप्पा तुम्हाला वसंती बोलतो.
हाय.
याला का बोलू मी?
तर चला गाईज. गाईज, तर बघू शकता कारल्याला क्लायमेट काय झालं बघू शकता तुम्ही. तर ढग वगैरे सगळे दिसतात साफ साफ. तर चला गाईज, तर डोंगर बघू शकता कसला भारी वाटतं. गाईज, तर बघू शकता आता कमानी आले. तर तुम्ही बघू शकता कमानीत आता आम्ही एंट्री करतो. गाईज, तर आता टोल पास केलाय, आता आपण पोहोचू तिकडं. तर चला, तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो डायरेक्ट कमानीच्या जवळ. गाईज, तुम्ही इथं कमानी आले. आता अर्ध्या घंट्यापासून इथे ट्रॅफिक मध्ये फसलेलो आम्ही. तर आता निघलोय. तर चला, आता डायरेक्ट तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. गाईज, तुम्ही मंदिर बघू शकता. गाईज, तर आता आलोय श्री एकविराईचं शक्तिपीठाजवळ.
आपली गाडी पार्किंगमध्येच पार्क करा, अन्यथा ऑनलाईन दंड स्वीकारावा लागेल याची नोंद घ्या.
चला, आता ओटी वगैरे घेतो ना, तुम्हाला भेटतो.
गाईस तर इथं पायथ्याशी आलोय. अं, कार्तिक वगैरे बघू शकता. तर चला आता वरती जातो का नाही ते माहिती नाही, कारण खूप गर्दी आहे इथं. तर चला तुम्हाला नंतर भेटतो. गाईस तर ज
Hi guys, can I back my channel. तर इथे आम्ही आज जेवण केलेलं आहे.
अं, कुठं
इथे आम्ही आज जेवण केलेलं आहे. हा आहे आमचा झणझणीत मसाला आहे.
ए हो डोळ्यात टाकशील मसाला.
हा आहे आमचा झणझणीत मसाला, बघू शकता. तर हा मसाला आहे एकदम स्वच्छ.
हा, असं गाईस जेवण वगैरे झालेलं आहे आमचा ना. इथं आम्ही इथं थांबलेलो.
आम्ही इथेच जेवण बनवलेलं आहे.
तर आता चालले वरती.
तर रचित दादा आहे मेटल एरिया.
जा ना. तर गाईस आम्ही जेवायला थांबलेलो इथं. तर इथं चूल वगैरे बनवलेली, जेवायला वगैरे होता. अं, तर जेवायला वगैरे झालंय ना. आता चाललोय आम्ही डोंगरावरनं. कार्तिक केलं गेम. तर चला आता डायरेक्ट जाऊ, नाही भेटू तुम्हाला डोंगरावर. तर चला दाखवतो. मी ब्लॉग जास्त शूट नाही केला गाईस. तर आता आम्ही चाललो घरी. काय नाही, फक्त चिक्क्या घेतल्या ना चाललो. तर चला काय वरती गेलो ना जाम गर्दी आज रविवार इथं. तर चला आता आपण जाऊ घरी. तर चला गाईस, तो शकतो कार्तिक कसा पोरीचा चष्मा घातला कार्तिकने.
पोरींचा.
ना प्रांजलला चष्मा घ्यायचा मगून आलो इथं.
हाय गाईस, तर माझा हा खूप
काय बोलतं काही समजा नाही.
याच्यामधलं
गाईस तू बोलू शकतो इथं करंटवाला फॅन वगैरे. कार्तिक दाब एकदा, दाब ना एकदा.
नाही बाई.
गाईस तर प्रांजलने बघू शकता हे चष्मा घेतला, पण काली दिसते प्रांजल.
ओके.
तर गाईस चला प्रेम प्रेम वगैरे बघू शकता तुम्ही इथं.
कालीच होतं, कालीच दिसेल ना. ए मम्मा, ही घे ना गाडी, मस्त छोटी आहे. तिला पोरीला.
या आमच्या कार्तिकला द्या दोन तीन वस्तू.
नको.
गाईस तर कार्तिक फक्त सगळ्या इकडे सगळ्या वस्तू बघतं. कार्तिक फॅन चालून करू बघ. यो तर नाना चष्मा घेतला नानाला.
बॉल दाबा, गाडी भारी आहे.
आणि यो मूनवर वगैरे पण आहेत.
ये घे.
ते खत्री जात. चला गाईज, आता तुम्हाला नंतर भेटतो. काही ना काही रविवार होता म्हणून जाम मूड ऑफ झाला. आधीच कार्तिक काका बोजा घेऊन झाले, गाडी बिरी मागच्या येतं कार्तिक कसा भेटतो. तर जेवण वगैरे झालं, तर मग जेवणाचा ब्लॉग नाही दाखवला, पण थोडा व्यवस्थ म्हणजे व्यस्त होतो. तर चला आता डायरेक्ट घरी जातो, नाही तर आता मध्येच रील्स बनवा थांबायच्या. प्रांजलचं रील्स बनवायचं आणि ती बोलतं माझ्या मग बनवून घेतो एक दोन रील्स. कार्तिक आमचा काही नाही बिचारा एकटा, त्याला काही रील्स बिल्सचा सहारा नाही. तर चला आता घरी जाऊ. गाईस, तर थांबा, नाना नाना दाखवतो. नाना सांगची खूप विनंती होती की दाखव दाखव, कधी दाखवशील कधी दाखवशील. हा की नाही रे?
हो.
हा मग आता दाखवतो ना. हे चिके चिके तोडशील, नीट बघा.
अरे नाही तोडणार.
तर चला गाईज, आता जाऊ आपण. क्लायमेट बघा, काय नाही, किती वाजले जात तसे बघ. तर तीन वाजले, तीन साडेतीन वाजले. हा नानाचा नाही येऊ दे, तुम्हाला दाखवतो नानाचा. बघू शकता जेवायला एवढा सामान आणलेला, जाम या झालता. टेकरी बिकरी येतात. हम्म आता गाईस, आता एक गाईस तर बघू शकता नाना ही प्रांजल ना मेन आमची कॅरेक्टर नाणी बघू शकता गाईस. हिने बघू शकता काय आणले. तर जाम लेट.
बाबा मी आता पुरं बसेन तिथं जागा नाही, जागा नाही.
माग माग पुरण आता आता हवालदार तापडतो म्हणा.
तर चला गाईस, आता जाऊ आपण. गाईस, आम्ही येते तर खूप ट्रॉफिक झाली. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल सेट करा. Bye bye.